काय काय
काम मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडनं इतकं चांगलं काम होतं, पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे, त्याचाही विचार करा.
ते नाही, त्याच्याकरता त्या त्यातला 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 एकच प्रॉब्लेम आहे की आत्ता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे, पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे. तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की काल विधानसभेमध्ये चर्चा करताना धार्मिक स्थळावरील भोंग्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि जवळपास बहुतांश भोंगे हे हटवण्यात आले आहेत अशी त्यांनी भूमिका मांडली. त्यावर आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्यावर एनसीपी अजित पवार गटाचे आमदार माजी मंत्री अनिल पाटील असं म्हणाले की दहाच्या भोंग्यावर कधी कारवाई करणार आहात? त्यावर मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की आतापर्यंत ध्वनी प्रदूषणाअंतर्गत कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मुभा आहे किंवा तसा अधिकार आहे, अजूनही वैचारिक प्रदूषणावर कारवाई करण्याचा कायदा झालेला नाही.
असं ते का म्हणाले स्पष्ट कर.
ते तो तुम्हाला टोला असल्याचं.
मग अशी जर कारवाई असेल तर ती तुमच्यावर केली पाहिजे सगळ्यांवर, बरोबर ना? तुम्ही सगळे मीडियाचे लोक, ही तुमच्यावर बंधनं येणार आहेत जनसुरक्षा कायद्यानुसार, ती हीच आहे, लक्षात घ्या. जनसुरक्षा कायदा कशा करता आणला की तुमच्यासारख्या पत्रकारांनी विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवू नये यासाठी जनसुरक्षा कायदा आणला. मला बोलण्याचा अधिकार दिलाय संविधानाने. तुम्ही मला प्रश्न विचारताय पत्रकार म्हणून, मी तुम्हाला उत्तर देतोय, उत्तर परखडपणे देतोय आणि सरकारचं वस्त्रहरण होत आहे याची चिंता फडणवीस सरकारमधल्या गद्दार आमदारांना मंत्र्यांना होणार, टोचणार. आणि मला असं वाटतं जेव्हा त्यांना एक टोचतं तेव्हा हा जनतेचा आवाज बुलंद झाल्याचं ही भूमिका जी मी मांडतो ती योग्य आहे असं मी समजतो. करा ना भोंगा बंद. भोंग्याचा अर्थ समजून घ्या. भोंगा हा इशारा देण्यासाठी असतो. किंवा युद्ध सुरू होतं तेव्हा भोंगे वाजतात. पूर्वी गिरणी कामगारांना कामावर जाण्यासाठी, कर्तव्यावर जाण्यासाठी भोंगे वाजायचे. हे ह्या लोकांना माहीत नाही भोंगे का वाजतात ते, कळलं? आणि भोंगे माणसाला सावध करण्यासाठी, झोपेतून जागा करण्यासाठी भोंगे वाज-, वाजवले जातात जगभरामध्ये. पण हे सगळे रिकाम्या डोक्याचे मंत्री बरं का, ही मडकी करवंट्या आहेत त्या, रिकाम्या करवंट्या या सरकारमध्ये आहेत फडणवीसांच्या, आणि फडणवीस राज्यावर राज्य करतायत. त्यामुळे काय चाललंय महाराष्ट्रात आपण पाहताय.